धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडी नजीक रिलायन्स पेट्रोल पंपासमोर भीषण अपघात. उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला मागून भरधाव वेगात येणारी स्विफ्ट कार क्रमांक जी जे एकोणवीस ए एम बहात्तर पंच्याऐंशी ही कार भरधाव वेगाने पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरला मागच्या बाजूस धडकल्याने भीषण अपघात झाला. सदर कारमधील दोन जण गंभीर जखमी झाले तर कारचे मोठे नुकसान झाले. या अपघातात कारमधील चंदुलाल वसंत सोनवणे वय वर्ष त्रेपन्न, भारतीबेन चंदुलाल सोनवणे वय वर्ष बावन्न हे धुळ्याकडून कामरेजकडे जात असताना विसरवाडीजवळील रिलायन्स पंपसमोर अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात कारमधील प्रवासी दोघेही कारमध्ये अडकलेले होते. त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा बजावणारी रुग्णवाहिका नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने कारमधील जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु भारतीबेन चंदुलाल सोनवणे या महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातून एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे हलविण्यात आले आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत.
धुळ्यावरून सुरत जात होतो.
धुळ्याहून सुरत जात होते. गाडी ट्रॅक्टर पुढून होतं का तुम्ही मागे होते?
आम्ही मागे होतो, ट्रॅक्टर पुढे उचलता ब्रेक मारून दिला त्याने.
फिरला आणि गाडीला लागलाय.
हा, आता काय माहिती फिरून गेला का ब्रेक मारला त्याने, असं काहीतरी झालं तर.
सुरतला जात होते ना? काय नाव तुमचं?
चंद्रलाल वसंत सोनवणे.
सोनवणे.
Bureau report, Bhimjyot news, संपादक सुनील वाघ, नवापूर.